हे बघा मंडळी, आम्ही आता इकडे हॉलवर इलेलो आहोत आणि आमची मुलगी मनाली, तिचं आता पुण्यवाचन मी थोड्याच वेळात तुमका दाखवणार आहे. हो भाग पूर्ण तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मुहूर्तमेढ आता इकडे सजवतात. आता थोड्या टायमात इकडे पुण्यवाचन होणार हॉलवर. हे बघा, आता मी गेटने इकडे आतमध्ये चाललं इकडे आणि तुमका इकडे लग्नाचा भाग मी पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओ आता. आता इकडे कार्यक्रम काय काय करणार आहेत हॉलवर. इकडे भटजी काका पुणे वाचण्याची तयारी करतात इकडे.
थांबा, तोंड ठेवून येते जरा.
बघा, पूर्ण तयारी चालू झालेली आहे इकडे पुणे वाचण्याची. हे बघा, इकडे आपली कुळाचाराची इकडे पूर्व तयारी चालू झालेली आहे. इकडे व्हिडिओ वगैरे समय आता लावणार थोड्या टायमात. असा कुळ बसवला जातो आपल्या गावच्या पद्धतीत. पूर्व तयारी चालू झालेली आहे. आता थोड्या टायमात लग्न लागणार इकडे.
तुझवर बार कैशाचा, तुझवर बार कैशाचा, मजवर बार पिंजरीचा, दारी मंडप मोत्याचा, दारी मंडप मोत्याचा, दारीच्या मुरत रेडी. तुझवर बार कैशाचा, तुझवर बार कैशाचा, मजवर बार पिंजरीचा, हळदीचा, दारी मंडप सोन्याचा, दारी मंडप सोन्याचा.
हे बघा, आपलं कुळ म्हणून गावच्या पद्धतीत इकडे बसवला नाही इकडे हॉलवर आणि इकडे पूर्ण असे पंती आता पेटवणार आहोत. अशी पूर्वतयारी चालू झालेली आहे आपल्या हॉलवर. हे बघा, पुणे वतनाची आता तयारी चालू झालेली आहे इकडे.
चला, सुरुवात करायचं. चला, पाणी प्या तीन वेळा, चौथ्यांदा सोडून द्या. पाणी प्यायचं तीन वेळा. आणि हाताला हात लावून ठेवायचं. सर्व श्री केशवाय नमः. जरा हे कोणीतरी गाठ मारा यांची. सर्व श्री केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः. किती? विष्णवे नमो, विष्णवे नमः. घ्या ना, घ्या ना. तुमच्या वापरात आहे. चला, वहिनी जरा घ्या तिथे, पोरी घ्या ती हातात इकडची.
ही घे मग.
सावकाश काढा पोरी, वहिनीच्या हातात घ्या. तिकडनं करेवाली बसणं हळद कुंकू लावून सुरुवात करायची. हा, करेवाली बसणं हळद कुंकू लावा. इकडे इकडे, हा बरोबर लावा. तुम्ही पण लावा वहिनी लगेच पटकन हळद कुंकू. यन्मंगलम महेंद्रस्य प्राप्ते देवसमागमे पृथ्वी तुजमानस्य तत्ते भवतु मंगलम अक्षरा पांतो सुमंगलम चास्तु. सर्व श्री केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः.
मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकर्षणाय नमः, वृद्ध्य नमः, अनिरुद्धाय नमः, नारसिंहाय नमः, जनार्दनाय उपेंद्राय नमः, हरये नमः. सगळ्यांना हळद कुंकू लावा, सगळ्यांना हळद कुंकू लावा. ठेवा तिकडे हळद कुंकू द्या त्यांच्याकडे. चल, पाणी प्यायचं 3 वेळा, चौथ्यांदा सोडून द्यायचं. सर्व श्री केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकराय नमः, वृद्धिनाय नमः, अनिरुद्धाय नमः, नरसिंहाय नमः, जनोपेन हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्रो गजानना द्वादशेतानि नामानि पठेन्द्रान्न च विघ्न भयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभो विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते श्रीमन्माधव विष्णुराध्य प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणि दिवरार्धे श्री शिवद्वारा कल्पे वैवस्वंतर भरतखंडे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूकरणे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवान शके 1945 शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु चैत्र मासे शुक्लपक्षे त्रयोदशांतित वार रविवार वासरस्तु उत्तरा फाल्गुन नक्षत्रे वेगात वेद तिलकरणे कन्या चंद्रे मेषे श्री सूर्ये मेषे श्री गुरु एवं गुणविशेषायां शुभ पुण्यतिथौ. तुमचं नाव
बघा, पुण्यवाचनाचा कार्यक्रम चालू झालेलो आपल्या हॉलवर.
5 विड्या तिथे इकडे पहिल्या विड्यात पाणी घालायचं. कुलस्वामी नाव घ्यायचं. काय नाव कुलस्वामिनीचं? नाव नाही. बरं. कुलस्वामिनी कुलदेवता नमो नमः. विडविघ्नेश्वरं दाखवे आम्ही. ग्रामदेवतेचं नाव काय आहे? ग्रामदेवतेचं
गंभीरेश्वर.
गंभीरेश्वर. 2 नंबर विड्यावर पाणी गेला. गंभीरेश्वर देवता भ्यो नमः नमः. प्रार्थना करूया मी. तुम्ही राहता तिथलं जवळचं मंदिर कुठलं आहे?
पहिल्या पटवारी बाप
रामेश्वर गंभीरेश्वर
तुम्ही राहता तिथलं जवळचं मंदिर कोणतं?
पिता, पहिल्या पटवारी
राहता तिथे
कुठलं आहे?
बाप पिता,
दुकान मंदिर
एकांत मंदिर देवता भ्यो नमो नमः.
दुसऱ्या पटवारी आई माता, दुसऱ्या पटवारी आई माता,
प्रार्थना करूया मी. मुंबा सिद्धिविनायक देवता भ्यो नमो नमः. प्रार्थना करूया मी. पुढे मुंबा सिद्धिविनायक देवता भ्यो नमो नमः. मुंबा महालक्ष्मी देवता भ्यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक करूया मी.
घरची कुलदैवत,
तिसऱ्या
नाव काय?
घरची कुलदैवत.
पटवारी माई नवरी, तिसऱ्या पटवारी माई नवरी, पाठी बहीण दिवा ओदहरी, पाठी बहीण दिवा ओदहरी, देवा देवा बहिणीचा मान, देवा देवा बहिणीचा मान,
घरची कुलदैवत. खालच्या पुढच्या विड्यावर पाणी घाला. घरची कुलदेवता भ्यो नमो नमः. विडा अलंकरणार्थ प्रत्येक विड्यावर एक एक फुल ठेवा. कुलस्वामिनी कुलदेवता भ्यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक करूयामी. अलंकरणार्थ ऋतुकाल करूयामी. आदित्य महागणाधिपती नमो नमः. प्रार्थना पूर्वक करूयामी. सगळ्या विड्यांवरती एक एक फुल ठेवा. ओम भूर्भुवस्सुवः महागणाधिपती नमो नमः. प्रार्थना करूयामी. तिथे नारळ ठेवलाय, नारळ आहे ना तिथे,
हा.
दिली कापडा चिरोगडी, दिली कापडा चिरोगडी, तेवर बहीण समाजडी, तेवर बहीण समाजडी,
त्याच्यावर पळी भरून पाणी घाला. कुलस्वामी नाव घ्या. कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक करूयामी. आदित्य कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थना करूयामी. अलंकरणार्थ अक्षता करूयामी. पुढच्या वेळेवर ठेवा. ओम भूर्भुवस्सुवः महागणाधिपती नमो नमः. प्रार्थना करूयामी. अक्षता घ्या आई तिकडच्या त्या सगळ्या विड्यांवर घाला. जिकडे जिकडे पाणी घातलं तिकडे.
करा दुसऱ्या मात्रां करा, रामेश्वर देवाला, रामेश्वर
कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः. अलंकरणार्थ अक्षता आदित्यादि कुलस्वामिनी कुलदेवता प्रियंता तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. तिकडे मागे ब्लाऊज पीस ठेवलाय, त्याच्यावर अक्षता घाला.
रामेश्वर
स्वस्तो वंगलासे प्रत्यक्ष
नेवा, पाच देवी रवा,
कुलस्वामिनी कुलदेवता प्रियंतां तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु. ओम भूर्भुवः महागणाधिपतये नमो नमः.
नेवा, एवढं कार्य सिद्धियो नेवा.
ओम भूर्भुवः महागणाधिपतये नमः. इथे जांभळी ठेवलाय त्याला हात.
राई पेरिल्या भरण भरी, राई पेरिल्या मसुराच्या, राई पेरिल्या मसुराच्या.
शिवसुताय श्री वरद
त्याला राखणी म्हणाली नवरी, त्याला राखणी म्हणाली नवरी.
सगळ्यांची अक्षता घ्या.
सरदार आले ते रातोराती, सरदार आले ते रातोराती, संकेत आले ते रातोराती, संकेत आले ते रातोराती.
जमिनीला हात लावा. महीभ्यो
म्हणाली नवरीला चोरून नेली, म्हणाली नवरीला चोरून नेली. धाव धाव रे नवरीच्या बापा, धाव धाव रे नवरीच्या बापा.
हात मागे घ्या.
आता जाऊनी काय करशी, आता जाऊनी काय करशी. ज्यांची होती ती त्यांनी नेली, ज्यांची होती ती त्यांनी नेली. सीते सारखी शिकवेली, सीते सारखी शिकवेली, जाई सारखी फुलविली, जाई सारखी फुलविली, केळी सारखी वाढविली, केळी सारखी वाढविली. आई बापाची माया ती व्यर्थ गेली, आई बापाची माया ती व्यर्थ गेली.
आदित्यस्य
सुटतो ऑफिसला, संकेत उठतो सुटतो ऑफिसला. म्हणाली उठते सुटते शर्ट धरी, म्हणाली उठते सुटते शर्ट धरी. नको जाऊ त्या दूरच्या ऑफिसला, नको जाऊ त्या दूरच्या ऑफिसला. कोरा कागद निळी शाई सही करा, कोरा कागद निळी शाई सही करा. म्हणाली उठते सुटते माहेरला, म्हणाली उठते सुटते माहेरला.
संकेत उठते सुटते पदर धरी, संकेत उठतो सुटतो पदर धरी, नको जाऊ त्या दूरच्या माहेरला, नको जाऊ त्या दूरच्या माहेरला.
हास्य अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थना पूर्वक समर्पयामि, अलंकरण भवन्तु बृहन्तो दीर्घनागानाम. इथे वहिनीच्या डोक्याला लावा मध्ये. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. तुमच्या डोक्याला लावा. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. इथे टेकवा नुसतं. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. टेकवा फक्त. परत लावा तिच्या डोक्याला. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. परत टेकवा. दीर्घनागानाम शून्या भवन्तु बृहन्तु. दीर्घनागानाम
कन्या.
मामा, तळीवर धरा, तळीवर धरा, नाही तर लागेल काठी.
कन्या बोटाचा, कन्या बोटाचा, गांगोबा देव, गांगोबा देव, गांगोदेवानी येवा, गांगोदेवानी येवा, पाच देव शिरवा, पाच देव शिरवा, एवढा कार्य सिद्धी नेवा, एवढा कार्य सिद्धी नेवा. गांगोदेवाचा रट, गांगोदेवाचा रट, गांगोदेवाचा रट, तो देई मुरत, तो देई मुरत, गाणे बरू, गाणे बरू.
अजून एक एक काडी काढा. दुसरा कांडायची दोन वेळा आतमध्ये परत. नमो सुवंताय सहस्रमूर्धे सहस्रपादाक्षिषोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय सहस्रकोटि नमो नमः. हिला लावा डोक्याला. अजून एकदा कांडा, वहिनीला लावा, वहिनीच्या डोक्याला लावा. तशीच वाकडी करायची, काढायची नाही. तशी तिरकी करा. बस, मुसळ तिरकी करा फक्त. कांडा अजून एकदा. हा, बस. मामा पुढे वा. लावा डोक्याला. दीर्घनागानाम शून्या भवन्तु. परत कांडा, तीन वेळा करा. नमो सुवंताय सहस्रमूर्धे सहस्रपादाक्षिषोरुबाहवे. बस, बस, बस. दोन वेळा कांडायची, परत तिघांना लावायची. लावा परत. दीर्घनागानाम शून्या भवन्तु. नमो सुवंताय सहस्रमूर्धे सहस्रपादाक्षिषोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय सहस्रकोटि उदाहरणे नमो नमः. प्रार्थना अजून एकदा. नमो सुवंताय सहस्रमूर्धे सहस्रपादाक्षिषोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय सहस्रकोटि उदाहरणे नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि कुलस्वामिनी कुलदेवता प्रियंताम. जरा आता तिकडे तळीवालीला आणि तळीवाली लावा जरा एक एकदा फक्त. नमो सुवंताय सहस्रमूर्धे सहस्रपादाक्षिषोरुबाहवे सहस्रनाम्ने. तळी घेतले त्यांना लावा. नमो सुवंताय सहस्रमूर्धे. बास, बास. तशीच उचला. थांबा, थांबा, थांबा. ताई, त्यातले जरा तांदूळ काढ. काढले? घ्या, सगळ्या विड्यावर घाल बाजूच्या. पाच विडे, पाच विड्यावर घाल.
विड्यावर घाल, विड्यावर घाल. विड्याच्या वर घालायचे हो, खाली घालायचे नाही. हा, बस बस. चल घे तो एक एक विडा घे. एक धरून ठेवा कोणीतरी इथे मुसळ. तुम्ही नाही घेत, तिचा मती देणार तुम्हाला मान ना. हा हा, चला घ्या.
प्रत्येकाला एक एक दे मान.
ओटी पदर पुढे धरा, ओटी पदर घ्या पुढे पटापट. हा घ्या, चला पाच जणींना द्या. नमो सोंदाय सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे सहस्रनामने पुरुषेश्वरे सहस्रकोटी उदाहरणे नमो नमः. प्रार्थना पूर्वको नमो सोंदाय सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे सहस्रनामने पुरुषेश्वरे सहस्रकोटी उदाहरणे नमो नमः. प्रार्थना पूर्वको नमः आदित्य श्री लक्ष्मीनारायण देवता प्रियंतां तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. चला चला जरा पाच जणी जरा परत एकदा मुसळ कांडा. नमो सोंदाय सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे सहस्रनामने पुरुषेश्वरे सहस्रकोटी उदाहरणे नमः. प्रार्थना पूर्वको नमः लक्ष्मीनारायण देवता प्रियंताम. अजून एक बस ठेवा आणि मागे ठेवा, अशी सरकवून, अशी सरकवून ठेवा, पडणार नाही बघा फक्त, नाही तर कोपऱ्यात ठेवा तिकडे. आमा ती तळी अशी मागणं त्या बाजूने द्या, मागून द्या. हा मागून या, पुढे या जरा तुम्ही 2 मिनिटं. तिला हळद कुंकू लावा. यन मंगलम महेंद्र सेवा प्राप्ती देव समागमे पृथ्वी. थांबा, पाच जणी गेलं नाही ना? थांबा थांबा, इकडे या पुढे. नमो सोंदा सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे सहस्रनाम शेषवदे सहस्रकोटी उदाहरणे नमः. यांना कंद लावा, बस पिंजर लावा यांना. बस बस ती तळी घ्या आता तुमच्या हातात. पाच जणीने हात लावा, तिला ओवाळायचंय. नमो सोंदाय सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे. दिव्याची ज्योत समोर ठेवा. बस. नमो सोंदाय सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे सहस्रनाम. तांदूळ आहेत का? हा, घाला डोक्यावर. सगळ्यांच्या हातात घ्या दोन दोन दाणे तांदूळ, सगळ्यांनी डोक्यावर घाला तिच्या. नमो सोंदाय सहस्रमूर्धे सहस्रबाला चतुर्भावे सहस्रनामने पुरुषेश्वरे सहस्रकोटी उदाहरणे नमो नमः. बस सगळ्यांनी डोक्यावर तिच्या हात ठेवा. तू जरा तसंच पाया पडायचं सगळ्यांच्या. इकडे बघ, तसंच पाया पडायचं, बसूनच बसून पाया पड. इकडं इकडनं फोटो घे पाहिजे तर नाही ना. न जानामि तवाचलं पूजाञ्जलयामि क्षम्यतां परमेश्वर. भक्तिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यत्पूजितमया दत्तं प्रियतं प्रतिक्रियतां गतं पापं गतं दुःखं गतं देवजो आगता सुखसमृद्धि रक्ष रक्ष परमेश्वर. जय देवा जागेचा सर्व देवता शिखरची कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता सिद्धिविनायक महालक्ष्मी देवता यांचा आजच्या दिवशी पूजन करून मनाली हिच्या विवाह प्रित्यर्थ आजच्या या वास्तूमध्ये महागणपती रीती सहित वरुण वारुण देवीच्या नवग्रहादी पूजा तथाच कुलस्वामिनी कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता सिद्धिविनायक महालक्ष्मी देवता आणि इतर मान्यवर देवता यांचे मानाचे नारळ विडे काढून ठेवले. त्यांचं पूजन अंगभूत पूजन महागणपती देवता पूजन मोठ्या प्रेमाने भक्तीने आणि श्रद्धेने तुमचं पूर्ण नाव घ्यायचं.
यांनी सहकुटुंब सहपरिवार या वास्तूमध्ये गेल्यांच्या नोकरी धंद्या शहराचा आशीर्वाद, त्यांच्या काही इच्छा कामना असतील त्या पूर्ण करा. या विवाहामध्ये कुठल्याही प्रकारची अडीअडचण येतात सुख समाधाने आनंदाने हा विवाहाचा संपूर्ण सोहळा, हा जो सोहळा आहे तो संपूर्ण निर्विघ्नपणे पार पडू द्या. महागणपतीच्या कृपा आशीर्वादाने आणि त्याच्या वरद हस्ताने आजच्या हा कार्यक्रमाला लवकरात लवकर शोभा येऊन हा निर्विघ्नपणे कार्यक्रम पार पाडण्याची महागणपतीने आपल्यावरती जबाबदारी घेतलेली आहे ती पूर्णतः पूर्ण तडीस न्यावी आणि हा पूर्ण कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडावा अशी या महागणपतीला मनपूर्वक प्रार्थना करतो. श्री हर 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 महादेव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री सिद्धिविनायक महाराज की जय. या औषधागारा सगळी जरा जरा बस बस पुढे चला, जरा आहेर करून घ्या पटकन. चला घरचा आहेर कोण करणार या? चला मामापासून सुरुवात. हा थांबा, बसा बसा बसा, बसूनच राहायचं. चला या मामा पुढे या, मामा मामी या, चला पुढे. आहेर घ्या तिकडनं सुरुवात.
हा,
या करेवालीकडे नारळ द्या. हा घ्या,
इकडे बघा,
तुम्ही इकडे बघा.
तिच्या हातात द्या. बस.
इथे बसा आणि हात इकडे बघा, सगळ्यांनी हात लावा फक्त. इकडे बघा, सर्वांनी इकडे बघा.
अजून आहेर द्यायचा आहे कोणाला? तुम्हाला द्यायचा आहे?
एक मिनिट.
हा फिरून मागे घ्या, मागे घ्या सगळं घ्या, मागे घ्या.
धरा हो, या. हे घे मामा, मामा घे, मामा यांच्याकडनं घ्या आणि पाठी देवा. हा म्हणाले ते
कसं काय
पाच वेळा फिरवा, नाही तर दोनदा फिरवा.
दोनदा फिरवा बस चला.
हा दोनदा फिरवा.
आता करेवालीपासून सुरुवात करायची. करेवालीच्या हातात नारळ द्यायचा.
दारा पांढरा दारुणी सांगुनी सारुणी सांगुनी कनरांगोळी घाला,
साडी त्यांना द्या करेवाली. तिकडे तिकडे. हा
कनरांगोळी घाला,
साडी घ्या.
कनरांगोळी घाला, कनरांगोळी घाला, पाटचंदनी मांडा,
ताईंना कडे बस, हात धरा, हात धरा, हात धरून ठेवा, हात धरून ठेवा, दोन्ही हात धरा. इकडे बघा.
खाली बघा, इकडे बघा.
पिता पहिल्या पाटावरी बापा पिता,
द्यायचा आहे
एक मिनिट.
दोन वेळा किंवा पाच वेळा.
दुसऱ्या पाटावरी
किती वेळा करणार? दोन वेळा झाला.
दोन वेळा पाटावरी
अजून एकदा करा पाहिजे. मागे घ्या.
तिसऱ्या पाटावरी नवरी
घे, मागे काढून घ्या.
तुम्ही करा.
पाट्यावरी मनाली नवरी पाठी बहीण दिवा ओदरी, पाठी बहीण दिवा ओदरी. देवा देवा बहिणीचा मान, देवा देवा बहिणीचा मान.
पुढे ठेवा समोर.
दिदी कापड चिवडी, दिदी कापड चिवडी.
अक्षदा या समोरच्या.
देवर बहीण समजली.
दोन हाती अक्षदा घ्या. हे बघ, इकडेच घालायचं.
बहीण समजली.
दोन याच्यावर. तिकडे नाही घालायचा. यांतु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवानेष्टकामासिद्ध्यर्थं पुनरागमनय्य अवाहित देवता विसर्जयामि विसर्जयेतो. चला, जरा गाठ सोडायची, जरा गाठ.
कपाते सोन्याचा चमचा, देवेंद्र महाराजांचे नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
चला ताई तुम्ही.
हे बघा, आता कुळाचं आपलं कार्यक्रम चालू आहे जोरात एकदम. आणि आता कुळ इकडे ठेवणार जी आता तयारी चालली आहे जोरात इकडे.
इकडे बघा, इकडे.
हा.
आता इकडे बघा.
कलश आई मागे सगळ्यात कलश सगळे मागे. प्रमोदे सहस्रपादा चतुर्भावे सहस्रनामने सहस्रकोटी.
मनाली, इकडे बघ. काका निघून काका जाऊ दे.
बघा, लग्नाचं कुळ आता असं बसवलं गेला. हे बघा. हे मेन कुळ आहे इकडे.
काय सांगू?
कोण कोण सांग येऊ?
तुझे काय?